स्वागत आहे आपलं Mandir Yatra with Nikuraj या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत ज्ञानोबांची समाधी कोणी आणि कशी शोधली. चला तर जाणून घेऊया. संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी अलौकिक समाधी घेतली. आळंदीच्या सिद्धवस्तीत एका खोलीत बसून त्यांनी जिवंत समाधी स्वीकारली. त्या क्षणी संपूर्ण आळंदी थरारली होती. मंदिराच्या दिशेने प्रचंड प्रकाश झळकला आणि असे मानले जाते की त्यांच्या देहातून दिव्य तेज बाहेर पडून विश्वात विलीन झाले. ही आळंदी भक्तीची, परंपरेची आणि ज्ञानेश्वरीच्या अमृताची भूमी. आज लाखो वारकरी येथे नतमस्तक होतात. पण एक काळ असा होता की ज्ञानोबांची समाधी कुठे आहे हे लोकांना ठाऊकच नव्हता. होय, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची समाधी शतकानुशतके मातीखाली दडून राहिली होती आणि ती दिव्य समाधी पुन्हा जगासमोर आणणारा संत म्हणजेच संत एकनाथ महाराज. ही कथा आहे श्रद्धेची, शोधायची आणि चमत्कारांची सत्तेची. ज्ञानेश्वर महाराजांनी एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी स्वीकारली. त्यावेळी त्यांनी शेवटचे शब्द उच्चारले, माझी वाणी नामदेवांत टिकेल, माझे रूप वारीत फिरे. दरवाजा शांतपणे बंद झाला. संपूर्ण आळंदीवर एक तेजोवलय पसरले. पण त्यानंतर काळाने कितीतरी उलथापालथ पाहिली. युद्धे, आक्रमणे, पूर आणि हळूहळू समाधीचे नेमके ठिकाण जमिनीखाली गाडले गेले. आता समाधी हरवण्यामागची कारणे कोणती? आळंदीला अनेकदा भीषण पूर आले. गावाची रचना बदलली. काही काळ एकनाथांच्या आधी आळंदी जवळजवळ ओसाड झाली होती. ज्ञानोबांचे नाव लोकांच्या भक्तीत होते, परंतु समाधी कोठे आहे यावर सर्वांचे मते वेगवेगळी होती. कोणी म्हणे पूर्वेला, कोणी म्हणे नदीच्या टोकाला, तर कोणी म्हणत समाधी तर पूर्णपणे हरवली. पण संतांच्या कथा कधी हरवत नाहीत, फक्त योग्य वेळेची वाट पाहतात. संत एकनाथ महाराज त्या काळी पैठणमध्ये भक्ती आणि कीर्तनाचा दीप उजळत होते. त्यांच्या ध्यानात एक दिव्य संकेत वारंवार येत होता, आळंदीला जा, माझी समाधी शोध. आळंदीला जा, माझी समाधी शोध, माझ्या भक्तांना मार्ग दाखव. एकनाथराय म्हणाले, हा आदेश ज्ञानोबारायांचा आहे, मी उशीर करू शकत नाही. मग समाधी शोधण्याची सुरुवात झाली. एकनाथ महाराज आळंदीला पोहोचले तेव्हा गावी भक्ती होती, पण समाधीचा ठाव ठिकाणा नव्हता. गावकऱ्यांनी त्यांना सांगितले, महाराज, समाधी असेलही, पण तिचे स्थान आता ओळखू येत नाही.
एकनाथ महाराज शांत बसले आणि म्हणाले, ज्ञानोबा मलाच दाखवतील. रात्रभर नामस्मरण केल्यानंतर एकनाथ महाराजांना ध्यानात एक दृश्य दिसले. आळंदीतील एक जुनाट जागा, मातीचा ढिगारा आणि एक तेजस्वी बिंदू. ते उठले आणि गावकऱ्यांना घेऊन त्या जागेकडे गेले. जिथे ते उभे राहिले तिथून अचानक धुपासारखा सुगंध पसरू लागला. गावकरी आश्चर्यचकित झाले. अहो, इथे तर काहीच नव्हतं. आज अचानक हवा सुगंधित झाली. आज अचानक हवा सुगंधित झाली. एकनाथ महाराज म्हणाले, हा संकेत आहे. इथेच खोदकाम सुरू करा. खोदकाम सुरू झाले. पहिले काही तास काहीच दिसले नाही. पण मग एक छोटी दगडी कोपरा दिसला. गावकऱ्यांनी उत्साहाने माती बाजूला केली आणि काही मिनिटांतच एक सुंदर कोरीव दगडी चौथरा समोर आला. जवळ उभ्या असलेल्या वारकऱ्यांनी घोषणा दिली, ज्ञानोबा माऊली की जय. आळंदीचा नाथ थरथरला. ते दगड स्पर्श करताच गावकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. एकनाथ महाराज शांतपणे म्हणाले, हेच ज्ञानोबारायांचे पवित्र स्थान. एकनाथ महाराजांनी जागेचे शुद्धीकरण केले. गाईचे गोमय, गंगाजल, मंत्रोच्चारांनी संपूर्ण भूमीला पवित्र केले. ज्ञानोबारायांच्या पुण्यस्मरणार्थ भव्य महापूजा आयोजित केली. त्यांनी सांगितले, आज आळंदीला तिचे हृदय पुन्हा मिळाले. त्या दिवसापासून आळंदी पुन्हा वारीचा प्रमुख केंद्रबिंदू बनली. संत एकनाथांनी ज्ञानोबा समाधी पुन्हा जगासमोर आणली आणि या वारीला नवी दिशा दिली. आजही प्रत्येक वारकरी जेव्हा पंढरपूरला जातो तेव्हा आळंदीच्या मातीचा स्पर्श त्यांच्या पायात, मनात आणि प्राणात असतो. कारण ज्ञानोबा समाधी म्हणजे फक्त दगड नाही, ती आहे भक्तीची ऊर्जा, संस्कृतीची मुळे आणि देवभक्त नात्यांचा शाश्वत दुवा. ज्ञानेश्वर महाराजांनी देह ठेवला, पण त्यांची समाधी हरवली नाही. ती फक्त आपल्या काळाची वाट पाहत होती. आणि जेव्हा एकनाथ महाराजांनी ती शोधली, फक्त एक समाधी नाही, तर भक्तीचा नवा अध्याय उघडला. आज आपण आळंदीला जातो तेव्हा आपण फक्त दर्शन करत नाही, तर ज्ञानोबारायांच्या दिव्य स्पर्शाला अनुभवतो. जय जय ज्ञानोबा माऊली.